लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने आपल्या वीस उमेदवारांची नावे जाहीर केली मात्र काही जागांवर आहे उदयराजे भोसले यांच्या नावाची चर्चा सुरू असताना गिरीश महाजन यांनी शिवेंद्र राजे भोसले यांची देखील यावेळी भेट घेतली आहे भाजपकडे उमेदवारी राहिली पाहिजे पक्षाने आम्ही काम महाराजांची भेट झाली आणि त्यांचा आता शिवेंदा जैनकडे मी या ठिकाणी आलेलो आहे एक सहज कॅज्युअल भेट भेटका निवडणुका लागलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये फार विशेष नाही पण चर्चा करण्यासाठी परिस्थिती जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी मुद्दाम आलो आहे त्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा आपल्या ठेवणे झाली तस हाच मतदारसंघ नाही तर आजूबाजूला काय परिस्थिती आहे शिव महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी चर्चा या ठिकाणी झालेली सव्वीस चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे नेते नरेंद्र पाटील यांनी काल आमदार शिवेंद्रराजे भेट घेतली होती एकूणच त्यांनी सुद्धा या संघातून इच्छुक उमेदवारी विषयी मागतायत ते सुद्धा काय सांगा इच्छुक उमेदवार तर भरपूरच आहेत सगळीकडेच आहेत सगळ्या पक्षांमध्ये आहेत त्यांना काय त्यांचं का कामच आहे भेटणं येणं लोकप्रतिनिधी आहेत शिवेंद्र राजे त्यांचं या भागामध्ये वजन आहेत ते मोठे फॉलोअर या भागामध्ये आहेत त्यामुळे साहजिक आहे कोणी असं तर प्रत्येक पक्षाच्या मी त्यांना आता आम्ही पण दुसऱ्या पक्षाने भेटत असतोच भेटत नाही असं नाहीये शिवेंद्र बाबांची काय नेमकं म्हणणे आहे बाबांचं नेमकं म्हणणे कायद्र बाबांचं लोकसभेची मागणी नाही आहे सांगितलं की भाजपकडे उमेदवारी राहिली पाहिजे या लोकसभा मतदारसंघाची आणि या जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली आहे त्यानं जागा जी आहे ही भारतीय जनता पार्टी त्यांनी घ्यावी आणि तस आपला किंवा सगळ्या लोकांचा त्यांनी भाजपला मिळाव्या तिकीट यासाठी तुम्ही मागणी केली मात्र कुणाला मिळावं नेमकं तिकीट याचा निर्णय पक्ष परत घेणार मेन आहे तुमच्याकडनं काय मागणी झाली का माझ्या भाजी पक्षाने जे आमचे आमच्यावर काय शिष्टी सगळे निर्णय घेतले आम्ही काम करतो साहेब तुम्हाला राज्यात संकट मोचक म्हणून ओळखलं जात तुमचे ओळखे तर आता शिवेंद्र राजेंना मी भेटला संदर्भात असं म्हणायचं म्हणतात सुरुवाती झालेली नाही आता इतकं सुटके सुरक्षेचं काम असतं अख्ख्या मराठवाड्यात बरंच पाठवलं असतं अचानक शिवेंद्र नाव तर नाही ना पुढे लोकसभेसाठी सांगितलं मनाने त्याच्या मनात काय मला माहित नाही महाराज साहेब उमेदवारी मिळवण्यासाठी लोक पक्ष चिंचवड जातात पण अनेक पक्षाचे लोक विविध बाबतला येतात याचं कारण काय